च्या विधानसभेचा जिवारी लागलेला आहे त्याच्यामुळे ते निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेल्या आहेत की ईव्हीएम मध्ये दोष आहे आणखी काही आहे वास्तविक ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष आहे मी आता पण आदरणीय बाबा आढावा तेच सांगत होतो की बाबा आज जर निकाल वेगळा लागला असता तर कुणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि ह्यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएमच्या बद्दल तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेऊन कसं ते चुकीचं आहे तेही ते दाखवत नाही नुसता त्यांचा रडीचा नाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं आता योजना आम्ही आणणारच ना आम्ही सरकार चालवायला त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार केला पाच तारखेला अंदाजे पाच तारखेला अंदाजे पाच तारखे एकत्रपणे तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि त्याच खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल काय नाही रस्ते केलं काय बाबा dia macam एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य आम्ही तर सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार नाराज गावी जाऊन नाही रे बाबा जीच काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार थोडीशी सुट्टी आहे सध्या काळजी हो सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यामुळे तिकडे गेलेली आहे तुम्ही काळजी करू नका जेव्हा फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल कुणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चेमध्ये आमचं आहे तुम्ही पहिल्यांदाच बसल्यामुळं मिळत आहे असं म्हणताय सुरुवातीला म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावं अशी तुम्ही कसा रे विसरतोस मी अठ्ठेचाळीस का बहात्तर तास आम्ही दोघा विसर सरकार चालवलं सरकार चालवलं पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही आता एकदा चिन्हच्या ऐवजी त्यांना ते करावं असं म्हटलं अरे नाही रे बाबा म्हणालो की बाबा सरकार एकशे बत्तीस जागा आणि चार का पाच अपक्ष एकशे सदोतीस जागा एकशे सदोतीस आकडा काही एका पक्षाचा लहान आकडा नाही दादा तुम्ही ठाम आहात काम वरती ठाम आहात काय होत नाही म्हणून ते आरोप केले जात आहेत विरोधी पक्षाकडून त्यावर तुम्ही ठामात काय नाही सुप्रीम कोर्टाने जो निकाल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना परंतु सुप्रीम कोर्टाने परवा सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आले असं मला ऐकून मिळत आहे साप दादांचा फोटो आहे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरतात एक वर्ष पाच वर्षात एक वर्ष तुमच्या कुठले प्रश्न राहिले आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताच महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षांचं समोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं ज्याला आम्ही आकर्षण देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित उर केला मला त्याच्यामध्ये माहिती नाही अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो

आता भाजप त्याबद्दलचा निर्णय दादा लाडकी बहिणीचे काही निकष बदलले का अरे अजून काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशांमध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती पेपर मध्ये वाचली मी सोमवारी गेल्यावर बघेन कारण आज शनिवार आहे ना शनिवार रविवार सुट्टी आहे सोमवारी मी विचारले थँक्यू पैसे दिलेले त्याला बाबा मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय ประชา పద్ధతిన బడ్జెట్ పది తరతుత కలిలేది ఆసి దేశ పసిలే దిలే గిలేస్ అయినప్పటికీ నక్కీ తేజా పార్టీ బక్స పంసవికాయీ ఈ దొస్రీ మంత్రాలయత న సమజూన్ గెత్యా శివాయ్ వాయా సర్కని బోల్న ఉచిరే ఏకరే బాత్ మేరే కుట్ల పక్స దాదా మంత్రాలయ ఫిక్సరే తేడు ఆకడే సాంగా మంత్ర జాలిస్ నైత కాయ ఆకడే సా आमच्या महायुतीच सरकार स्थापन करायचं त्याला निर्णय झाला तो भाजपाचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होतील

अरे अभिनंदन करायला काय मी केलेलं आहे अभिनंदन ठीक आहे त्यामध्ये केलं